चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान I C सीने नवीन क्रमवारी जाहीर केली आहे. ही स्पर्धा वन डे cricket फॉर्मॅटमध्ये खेळवली जात असल्याने एकदिवसीय क्रमवारीत मोठे बदल झाले आहेत. भारतीय खेळाडूंना याचा फायदा झाला असून विराट कोहलीने शतकी खेळी करत क्रमवारीत झेप घेतली आहे. shubman gillने पाकिस्तानच्या बाबर आझमला मागे टाकत पहिले स्थान मिळवले असून त्यांनी आपली आघाडी अधिक भक्कम केली आहे. विराट कोहलीनेही पाकिस्तान विरुद्ध शानदार शतक झळकवले असून त्यामुळे त्याच्या क्रमवारीत सुधारणा झाली आहे. I C सीच्या नव्या क्रमवारीनुसार shubman gill आठशे सतरा रेटिंगसह पहिल्या स्थानी कायम आहे. यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी आठशे सत्तेचाळीस रेटिंग गुणापर्यंत मजल मारली होती. पाकिस्तानचा माजी कर्णधार बाबर आझम सातशे सत्तर रेटिंगसह दुसऱ्या स्थानी आहे. त्यामुळे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकातील फरक मोठ्या प्रमाणात वाढला आहे. भारतीय कर्णधार Rohit Sharma सातशे सत्तावन्न रेटिंगसह तिसऱ्या स्थानी असून गेल्या दोन डावात मोठी खेळी न झाल्यामुळे त्याच्या रेटिंगमध्ये विशेष वाढ झालेली नाही. दक्षिण आफ्रिकेचा हेनरी क्लासेन सातशे एकोणपन्नास रेटिंगसह चौथ्या स्थानी आहे. विराट कोहलीने एका स्थानाने सुधारणा करत सातशे त्रेचाळीस रेटिंगसह पाचव्या स्थानी मजल मारली आहे. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात त्याने एकशे अकरा चेंडूत शंभर धावांची नाबाद खेळी केली होती. त्याचा फायदा त्याला क्रमवारीत झाला आहे. न्यूझीलंडच्या डॅरेल मिचेलला एका स्थानाचा फटका बसला असून तो सातशे सतरा रेटिंगसह सहाव्या स्थानी आहे. या नव्या क्रमवारीनुसार भारतीय खेळाडूंनी जागतिक स्तरावर आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. आगामी सामन्यामध्ये हे स्थान टिकवण्यासाठी खेळाडूंना सातत्यपूर्ण कामगिरी करावी लागणार आहे.